गोड बोलते की. गोड बोलते तरी तुझी करते. पप्पा काय बी बोलते. नमस्कार मित्रांनो, आता मी सायकल खेळतोय आणि बाप्पा फोटो काढायला. आता आपण काय करूया, फोटो काढून युट्यूबला पाठवूया.
मित्रांनो, आरोही आणि माऊली या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तिकडे लांब बसलेलो होतो. नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आता दीदी खाती बंटी बबली.
काय बंटी बबली, काय आयडिया केली माहिती आहे का मित्रांनो?
नाही.
आपण अं, जरा ह्यांच्यावर जबाबदारी टाकतोय, दुकान चालवण्याचा प्रयत्न करतायत. करणार ना?
हा, करणार म्हणजे लेकरांना आपण काम शिकवायचं.
काम शिकवायचं, आळशीपणा नाही ना करणार? नाही. तुला आळशीपणा केलेला आवडत नाही का नाही अजिबात?
नाही, स्वामींना नाही आवडत आळशीपणा केले.
होय का? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
मी दुकान चालवणार आहे आता.
बर बर बर. श्री स्वामी समर्थ. हा हम्म.
ना गाव गणेश मा.
बरं जाऊ दे, तुम्ही दुकान चालवणार ना?
हा हा, चालेल.
मी थांबू का मग इकडं लांब बसू का?
हा, बसा.
बरं बरं बरं, चालतंय. अरे आप्पा ले, जा जा, पिशव्या घे, पिशव्या घे, पिशव्या पिशव्या, अरे पिशव्या घे की आप्पांकडून. चला आम्ही चाललो आता. हो जा तुम्ही. तुला आवडतं का बॉल खेळायला?
हा.
होय.
मला पाहिजे, मला बी पाहिजे.
तुम्ही दोघं जण दुकान चालवताव का?
हा, चालवता तुम्ही जावा झोपायला.
जाऊ का?
हा, जावा.
चालतंय चालतंय. हिशोब येतो का हिशोब?
येत नाही, येत येत मला.
तुला अकाउंट येतं का? अकाउंट हिशोब येतं का?
येत नाही येत.
येतं का? बरोबर.
मला येत.
ही थांब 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 थांब. ही लाडू किती रुपयाचा आहे? पाच रुपयाचा आहे. दोन रुपयाचा नाही, पाच रुपयाचा आहे. Five rupees. हम्म हम्म
मला बॉल पाहिजे काय?
हम्म.
मला बॉल.
ए आता नाही, आपण बॅट आणू एक चांगली पुण्यावरनं. अगं ऐक ना प्लीज, माझं ऐक ना, आपण एक बॅट आणू चांगली.
नाही नाही, आम्हाला पाहिजे बॉल.
अगं चांगली बॅट आणू ना आपण. हा
नाही. नमस्कार मित्रांनो, आता मी सायकल खेळतोय आणि बाप्पा फोटो काढायला. आता आपण काय करूया, फोटो काढून युट्यूबला पाठवूया.
युट्यूबला पाठवायचं का फोटो काढून? बर बर
आणि तुमच्या मित्रांना दाखवायचं.
बर बर बर. मोठा झाल्यावर काय होणार आहे?
सांगू का?
हा
इंज इंज
एस्ट्रोनॉट.
दोन्ही घेऊन आहे.
बर, एस्ट्रोनॉट होणार ना?
हा, दोन्ही घेऊन आहे.
हा चाल. हा हा बर बर.
मी बी घेऊन.
तिथे जाणार पाहिजे.
ए, चाकावर पाय देऊ नको ग, सायकल जड जात असते.
आता मम्मीला दवाखान्यात न्यायचंय. पप्पांनी इथं गाडी काढली. आता मम्मी उरकती आणि
मम्मी जेवण करणार आहे ना?
मम्मी जेवण करणार आहे. मग ना पुन्हा दवाखान्यात जायचं तिकडं काळे डॉक्टरच्या इथं.
बर बर. सकाळी किती वेळ मोबाईल घेतला होता तुम्ही? तीन तास का अडीच तास मोबाईल तुमच्या पशी होता सकाळी. इतक्या वेळ मोबाईल घ्यायचा नसतो.
तशीच करते चुकावून मोबाईल.
नाही नाही, तुम्ही आता इतक्या वेळ मोबाईल घ्यायचा नाही बरं का अजिबात.
असल्या कशाचं औषध आहे काय?
हां हां, ही इथं बघ पेशंट ही कशी असते ती हॉस्पिटलमध्ये बघ. मग तुम्हाला काय करायचंय? मग डॉक्टरांचं डॉक्टरांची भीती वाटते तर जायचंय ना घरी, आणि घरी जाऊन मोबाईल मागायचा नाही, आजी आजोबाला त्रास द्यायचा नाही.
गोड बोलते की.
गोड बोलते ते तुमची करते.
पप्पा काय बी बोलते.
खरंच आहे, तुला माहित नाही का? माऊलीला विचार. आपण दिदीला इंजेक्शन द्यायला नेलं तर तुलाच केलं का नाही ऍडमिट? कुणाला नेलं आपण?
हे आलं म्हणून काय?
हा, तसंच आहे आता. उलटाच रोल आहे.
इथं गोड इथं गोड बोलते ती आणि सलाईन लावते ती. हसायचं नसतं, हसायचं नसतं अजिबात.
चला.
कुठं थांब की जरा दहा मिनटं, आईला कमी जास्त बघू दे जरा, तिचं थोडंसं तिचं दुखतंय. मग दहा मिनिटात नेऊन सोडतो आणि घरी जाऊन आजीला त्रास द्यायचा नाही, झोपायचं. हां दीदी काय म्हणतोय मी? हां, माऊलीला कळतंय सगळं आता. हम्म, बघ कसं लावती ती सलाईन बघ.
नाही.
मित्रांनो, आरोही दिदीचा आणि माऊली भैयाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट टाकायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.